ठेवत नाही, तू मस्तकात बसली ते.
हे मला घरात काढणारा बाहेर कोण?
हम्म घरातनं बाहेर काढणार म्हणजे तू मजा लावती काय? हम्म हो मजा लावती काय?
सारखं सोडा तुम्ही.
ए बाय, तू इथनं उठून चालते हो पहिली, डोकं हलवू नको, नाही तर अजून जाऊन टाकून मग तमाशा करत बसावं लागल.
सुजित करा की तमाशा, टाकून येतो काय तमाशा करायला जोर सुधरा.
जाये
ने जावा पोरासनी, मला राहून द्या पोरासनी ने जावा.
योगी काय आहे, मी जाणार आहे पण तुझ्या पोरासनी मी काही नेत नाही.
स्वतः जाणार आहे, स्वतः जीवाची आयुष करणार आहे, खाणार आहे म्हणा, पिणार आहे, मौज मस्ती करणार आहे.
तुझ्या घरात तुझ्या भाकरीचा तुकडा आतापर्यंत मोडलाय, पंधरा वीस दिवस झालं.
निशात घातला खायला म्या, निशात होता.
काय निषेध? अरे निषेध असू दे नाही तर मी काय बी करू दे, पण तुझा भाकरीचा तुकडा मोडला नाही. तू नको मला सांगू काय असले तर तुला ना तर पैसे घेतले गोडा बोलून आणि वनवास आणलं.
खाल्लं पैसे, पैसे म्या खाल्लं स्वतः आणि ह्यांना वनवास आलं. द्या की सोडून शिना, सुधरा जरा. आ
जा दिली तुला सोडून, काय सुधरायची सुधर जा,
मला काय तुम्ही सोडताय?
दिली सोडून, तुला धरून काय उपयोग आहे?
होय मला सोडाय चाललाय.
हम्म जा अंजा स्टाम्प फिंप दे तू सोडची ते. तुझी वाट वेगळी, माझी वाट वेगळी,
वाट काय वागळी करताय? मी करू होत देत असती काय वाट इकडे? आ
कशी वाट वेगळी होती?
करोड करोडाची इस्टेट आहे, करोडाची.
हा संपायची नाही ना, त्यामुळे तू सोडत नाही.
मी नाही संपायची, मला
इज्जतवान असती ना, हा म्हणजे असती का रे तुझे एवढं बोलायचं?
सोडून गेली असती. बघा इज्जतवान मी असती म्हणजे मी नवऱ्याला सोडून गेली असती. मी इज्जतवान नाही म्हणून ना बेवड्यापाशी बसली थांबली, काय जरी बोललं तर ऐकती, म्हणजे मी इज्जतवान नाही, माझा नवरा इज्जतवान आहे.
हम्म
आ
फुकाटचं गबाळ घ्यायला पाहिजे की नुसतं.
उठा उठा जावा, जिथले तिथे द्यावं सोडून शिना, बघाव काम धंदा, ध्यान द्यावं शेतीत, लेकरं बाळा आपली आहे ती नको येड्या मी करत बसते.
शेतीत ध्यान देणार, जे येईल ते घेणार, पण तुम्हाला काय देणार नाही.
बर नका देऊ, तुम्ही तर खावा पिवा निवांत राहावा.
हम्म
औ
मी निवांतच आहे, खाऊन पिऊन निवांत आहे. तुमचं काय मला द्या म्हणलं नाही, मी कासभर तुकडा वाडा म्हणलं नाही. तुमच्या आशेवर मी जगत नाही, स्वतःच्या हिमतीवर जगतो. तुमच्यासारखं नाही आम्ही डल्ल टाकून बसत.
कशात टाकलं
ते सतरादा सांगून माझं तोंड दुखायला लागलं, निघ म्हणून डल्ल टाकलं आणि पैसे घेतलं म्हणून म्हणून माझं डोकं बधीर, माझ्या डोक्यात ती एकच पीठ झालं.
अहो तुम्हाला वाईट एकच फिट झालं तर ते काय करा, फिट झालं काढून टाका. फिट कसं निघताय?
निघतंय ये, तू घर सोडून झालं की निघतंय.
मी नाही जात, तुम्ही जावा.
मी एकूणच जाणार आहे सगळं.
तुम्ही जा, कसं ऐकताय बघते मी काय चाललंय.
कळेल की. अरे नाव माझे म्हणजे उद्या ऐकलं तर तुला काय विचारायची कोणाला गरज आहे? हाय ते नाव खरं काटून दिले तिकडनंच पैसे घेऊन लांबपास.
जा
बस इथं परत, इथं बी नाही, यात जागाच नाही परत.
कुठं
हा इथं मग काय उड्या हाणायचे हान, कसं पैसे घ्यायचं तसं घ्या आणि परत जागायचं तसं बी जागा.
जगणं कसं पण होतंय होय. देवानं जन्माला घातलंय म्हणल्यावर जगणं कसं पण होईलच की. तुम्ही काय सारखं ब्लॅकमेल करताय, जगा कसं जगायचंय, जगा कसं जगायचंय, सुधरा सुधरा म्हणून माझं टकूर फुटू लागलं तरी बाबा सुधरणार.
अरे देवानं जन्माला चांगल्या गुणानं घातलंय, चांगल्या गुणानं राहायचं.
आ नुसतं तुम्हाला गोड काय बोलली लेकरं जत्रत नाही.
कुठंच घे. ए तुझ तू आहे लेकर, तुझ तू घेऊन जा, माझ्या डोक्याला ताप करू नको ग.
कशाला येता घरी मग? तोंड दाखवाय आम्हाला.
कशाला घरी येता? माझं घर आहे, माझं आहे.
कुणाच घर आहे? कशाला येता घरी?
कशाला येता म्हणजे तुला ग बसलोय म्हणून तू मस्ती करते काय?
आ
एका बुकीत सगळं दात घालून पोटात.
नीट भाषा वापरायची, मी नीट बोलते ना.
ए तू नीट बी बोलू नको ना आडवं बोलू नको, बाहेर निघ. मजा लावली काय ग बसतोय म्हणून?
मी सण करते म्हणून तुम्ही मजा लावली हो. मी सण नसतं गेलं तुम्ही काय माझी मजा लावताय?
कोण सण करतोय?
मी सण करते ना.
मी ग बसतोय बाय माणूस आहे म्हणून काय, नाहीतर एक सेकंद लागला नसता आयास उचलून बाहेर फेकाय बे तुला.
कशाचा बाय माणूस? आ बाय माणूस कुणाला? आयरी गैरी आहे काय बाहेर फेकायला?
मग काय, मग तू खैरी आहे का इथं?
आ
नाही रे गैरी आहे काय?
बाहेर फेकायला तेवढा कसं जोर येतो लगे? पडा की पालत होताना होईन ना. करा शेतीतली काम, रानातली चित्राबाची.
अरे शेती कुणाची?
आ ती येत नाही करायला, टाकणार काढून ना, कुठनं काढून टाकणार आहे?
शेती कुणाची? शेती कुणाची आहे? शेती कुणाची आहे?
आ दुसरं यारच नाही भांडणाशिवाय है ना.
माझीच आहे ना. बघीन की मी ठेवायची काय त्याची
रात्री सात वाजल्या गुरा आणायला रानातनं मला सात वाजल्या.
का
आ इळभर दारं धरली, काय दिलत का मला तुम्ही?
कोण धरायचं आहे तुला?
आ तुम्ही हिंडताय असं?
धरायचं आहे?
रानातलं कराय नका, घरचं कराय नका, नुसतं भांडण भांडण भांडण. या बाबाला वैताग तर कसा येत नाही कोणास आ सारखं तीच ती टकूर माझं फुटाय जाऊ आलाय. आ पण ही सुधरत नसतं, सुधरती माणूस.
घे घे दगडन फोड. अगं घे घे दगडन फोड, आम्ही नको घे म्हणतोय.
आ खात नाही पियत नाही, कुठं खाता पिताय मग? आ
मला खा वाटत आहे मी खातोय, तुला सांगायची काय गरज आहे?
कोण फुकट खाय घालत नसतं काय रोज उठून शिना कोण हे कोणाला फुकट कोण नसते ती सांभाळत, लक्षात ठेवा, कोण सांभाळत नसतं.
मला सांभाळणारी आहे ती, फुकाट सांभाळणारी आहे. हम्म या असली आहे ती वय, या असली आहे ती काय?
हात वाला तर मैत्र भला, हात वाला नसला की मैत्रीला म्हणते ती.
स्वतःच्या घरातली माणसं आहे ती. हातवाला तर मैत्र बरा, पैसा दिला तर तुकडा काय आहे, पैसा द्यायला बंद झाला तर तुकडा नाही हाल.
हम्म पिऊ नका ना, हजार वेळा सांगते पिऊ नका, लगेच पैसे देते.
हम्म प्यायला तू आणून देते का मला?
तुम्ही आता लोळला काय पडला काय नव लोळला काय आणि पडला काय, तुम्हाला रुपया देणार का?
प्यायला आणून देते का? हम्म
तुम्हाला किती वरडायचं तेवढं वरडा.
म्या बी ते सोडून दिलं, मागत नाही तुला, चल, पण तुला घरात ठेवत नाही.
हा म्हणून म्हणलं तुम कोण काढतंय मला घरात ना बाहेर बघते की मी.
हम्म उद्याच तू पळत जाणार आहे तुझ्या बाज्यात, माघारी येऊ देत नाही, घराला कुलपच.
हा उद्या जाणार आहे, उद्या जाणार आहे, उद्या जाणार आहे.
हम्म कशी येते बघ तूच.
सुधरा की अहो जरा.
सुधर जा, जाणार आहे ना ते शिकवलेले पक्क्या गुरुकड, तिथं सुधर.
हा
गुरुला विचार नवरा असा करतोय काय करू. लागल्या वेळेस येऊन सांगून गेला, भाकरी देऊन कळ मरू दे, कडळ पाणी पिऊन पडू दे. अरे बहादरा कुठं पाडायचं मला बी कळतंय काय,
ती मी ऐकून ऐकून तर ती झाली म्हातारी, पण ही सुधरत नाही बाब.
कोणाला कुठं पाडायचं ते मला बी चांगलं माहित आहे, कोणाला कसं सुधरवायचं.
हा
नाही एका एका या बराबर आखली तुमच्या ताळ्या बांधले ना, माझं नाव दुसरंच ठेव मग.
हाय तीच बाद झालं, दुसरं नग, दुसरं कशाला.
हम्म अण्णा म्हणून या चल परत.
ती पण चांगलं राहण्याचा प्रयत्न करा. ज्या माणसाला सुधरायचं नाही ती माणूस सुधरत नसते, चांगलं राहत नसते.
अरे जी चांगलं ना राहण्याचं आव्हान तर तीच पहिलं सुधरत नाही, दुसऱ्याला काय सुधराय सांगते.
ज्याला वरडायचं आहे त्याला वरडू द्या म्हणायचं. आपलं जीवन आहे ना, आपण चांगलं जगायचं, कसं का असं आईने भाकर खाऊन का असं, पण ह्या माणसांना नादी लागण्यात काही अर्थ नाही.
हा चांगलं जगायचं. हम्म
चांगलं सांगते
काय काय नाही, ह्या माणसाचं आपले पैसे आहेत तोपर्यंत आळणी खावा, मटण खावा, मिठाच खावा, परत काय खायचं
तुम्ही आहे.
आता जावा. स्वप्नात तिकडे येणार नाही स्वप्नात.
चला उद्या जाऊ, तुमचं पैसे तिथं पप्पा पैसे देते मी, काय असेल ते तुमचं तिथं मिटवते.
ते तुझ्या पप्पालाच घे म्हणाव, कमी पडलं असलं तर खरंच. आणि तू पण तिकडं जरा काय तो ती गतकळ पण माझ्यापाशी करू नको, चला पप्पापाशी पैसे दे. तुमच्या काय आखण्या चालू आहे ते मला चांगलं माहित आहे.
कशी जाक नाही ते देते की पैसे, तिथं चला, तिथं चला, तुम्हाला पैसे देते.
काय तुमच्या पुढला आहे मी यार, मला त्या पैशाची गरज नाही, चल दिलं सोडून, गेली माझ्यावरून ववाळणी, चल.
मग कशाला तीनदा बोलून दाखवताय? ए गरज नाही तर कशाला, मग कशाला तीनदा तीनदा कशाला पैसेच काढताय?
हम्म पण तुला घरात ठेवत नाही, तू मस्तकात बसली ते.
हे मला घरात काढणारा बाहेर कोण?
हम्म घरातनं बाहेर काढणार म्हणजे तू मजा लावती काय? हम्म हो मजा लावती काय?
सारखं सोडा तुम्ही.